एक प्रश्न गाईज, मला खरं खरं सांगा, जर मी मेलो तर कोण कोण मैताला येणार? खरं खरं सांगा चॅटमध्ये. हा मस्करीचा भाग ना, म्हणजे मला बघायचं तुमचं प्रेम मैताच्या दिवशी तरी माझ्यावर असेल का? पण माझ्या मैताला सिद्धी, सिद्धी, माझ्या मैताला पब्लिक वन साइड असेल.
हा ना, खर्च का करतोय हा? मी स्टोरी टाकील, भरून जाईल अख्खा एरिया.
सेम बोललो रे, सेम बोललो याला मी. हा बोलतो तरी माझ्या माहिती केवढी पण बोललो नॉर्मली 1000 तर आरामातच येतील सगळी तिथली.
1000 ए भावा, माझ्या एरियातल्या आणि ह्या शहर
अरे इथली तिथली पोरं रे पोरं. आणि मग
नाही नाही, जास्त येतील अभि, हजार आहे आहे, जास्त
यायला माझं माझं माहीत तुला काय येडं वाटतं काय?
अरे पण कोणीतरी जर भावपूर्ण श्रद्धांजली एक स्टेटस टाकला ना,
जास्त येतील, जास्त.
You think of preview, right?
मग मजबूत येतील.
अरे मी आपली public आहे ना बांधिलकीवाली, ते सोडून आहे ना जास्त पब्लिक येतील, कारण की मी मग
Well,
बांधील गेली public सोडून जास्त.
oh, should not on the ramp.
ठीक आहे, मैताला नाही नाही, मैताला आपण एक
नाही नाही नाही,
I should get on the ramp, right?
करायचं, चेतनची पब्लिक एक साईड लावा, बांधिलकी पब्लिक एक साईड लावा, मैत मध्ये
मॉब बघायचं आहे.
Where?
हा
दोन्ही पब्लिक एक साईड. मला मॉब बघायचं कोणाचा जास्त. चल.
बोल आता.
नाही, म्हणजे तू स्टोरी टाकल्यावर तू मॉब बादशाह आणशील. हे बघ, तू तू क्राऊड करशील रे, माहीत गाजणार आहे. विषय तो नाही, माहीत गाजणार आहे.
<laughs>
मुद्दा काय माहिती का, विदाऊट बांधिलकी फॅमिली पण क्राऊड असणार, म्हणजे 1000 2000 2000
अरे पण तो नॉर्मल चेतन, ते तर कोणाच्याही नेत्या बित्याच्या मैताला असतो. तुला किंग मैत पाहिजे का?
किंग किंग पाहिजे.
हा, मग ते त्याच्यासाठी आपल्याला स्टोरी टाकणार काय गाईस, ऍटलीस्ट 2-3 स्टोरी मी टाकणार, मग पोरं अशी जमतील.
हां
आणि मेन काय ते का, बॉडी काढायचा टाइम तो खूप मॅटर करतो.
हां,
8 एक तासाचा गॅप पाहिजे, कारण पुण्या बिण्यावरनं लोक येणार, मुंबई मुंबईवरनं थोडं यायला, सांगली सातारा वेळ तर लागणार ब्रो, आहे
सांगली, सातारा, कराड कराड.
वेळ आहे.
की नाही भावांनो?
आणि मला असं वाटतं ना, मैदान मोठं बुक कर.
अगो बाई,
मी काय बोलतोय, ऐक
मिडल स्टंप
रेकॉर्ड रे गाईज, रेकॉर्ड माहित, रेकॉर्ड माहित.
ना सिद्धी, ऐक ना, ऐक ना सिद्धी, स्मशानभूमी कशाला, आपण एखादा स्टेडियम बुक करू.
ए पण पोरं रडतील रे. आणि हा मेलेला असं याच्या छाताडावर उड्या टाकतील, चेतन दादा नाही तुझ्याशिवाय मजा नाही, आता स्ट्रीमर उठ उठ उठ. अरे तुला उचलतील भाते. आणि हा पटकन यम बोले, हे बाबा त्याला पाठवा रिटर्न, उठवा त्याला. मग हा उठल पटकन, आईच्या एवढा छातीवर धडका बसला ना. कुठल्या तरी पिक्चर मध्ये आहे ते, तिने का ती मुलगी त्याला तू मर नाही सकता तेरे मा क्या क्या तू मुझे छोड़ नहीं सकता, उठतो ना रे भाई, डायरेक्ट डायरेक्ट ओ डॉक्टर चेक करा जीवन त्याला भाई, असा विषय होतो तुझा.
आता मला एक प्रश्न गाईज, मला खरं खरं सांगा, जर मी मेलो तर कोण कोण मैताला येणार? खरं खरं सांगा चॅटमध्ये. हा मस्करीचा भाग ना, म्हणजे मला बघायचं तुमचं प्रेम मैताच्या दिवशी तरी माझ्यावर असेल का? खरं खरं सांगा, मस्करीचा विषय नाही, माझ्या मैताला कोण कोण येतील चॅटमध्ये? खरं सांगा, मुलगा मुलगी कोणी सांगा.
येतील येतील, येत आहेत रे, येत आहेत. हो रे हो, येत आहेत, येत आहेत बिचारे येत आहेत.
येतील रे.
नाही नाही येणारे पण 50% म्हणजे हे जे हेट देतात ते नाही येणार, पण जे प्रेम करतात ते येणार बाबा.
बाबा जे येणार बोलतायत ना, त्याच्या आधी न बोलणारे येणार, हे
ते उद्या नाही येणार पण
हां,
लक्षात ठेव.
येणार. नाही बोलतात ते 100% येणार.
100% येणार.
एक जण बोलतो मी नाही येऊ शकत, मी लांब राहतो.
मग तुला व्हिडिओ कॉल करू आम्ही, टेन्शन नको घेऊ. व्हिडिओ कॉल आणि लाईव्ह ठेवू आपण. ही स्ट्रीम काय गाजेल, आयुष्यपत काय स्ट्रीम गाजेल.
हे आणि चेतनच्या चॅनलवरती ती स्ट्रीम शेवटची ठरवूया, म्हणजे चेतनजी म्हणजे टायगर का मैत लाईव्ह स्ट्रीम,
दादा मैताचा 12वा सगळ्या येणार.
आणि मी ड्रोन वरनं लाईव्ह स्ट्रीम दाखवेन ती चित्रफित वरून.
त्या नवीन ड्रोनवरच शूट करू आपण, मुहूर्त तोच करू.
सिद्धी पण तो लाईव्ह असेल का ब्लॉग असेल?
किंवा कार्तिक बोलतात मी पूर्ण स्पॉन्सर करायला रेडी आहे.
मी तर पूर्ण स्पॉन्सर करायला
घे
दादा चेतन
रेडी. काय काय स्पॉन्सर?
मैताचा
रीलिंग का
सगळं साहित्य.
सगळा स्पॉन्सर, जेवढा खर्च होईल तो.
कार्तिक तू आहे ना, तू निघ इथून ना का, <laughs> निघ इथून तू.
अच्छा तुझा माणूस दिसतोय.
आणि हे बघा मैत बीतला आहे ना गाईज, मी तर बोलतो 101 सावकार रेडी होतील मी जेव्हा मरेल तेव्हा. अय लाकूड मी नको कोणाचं, ए जेवण तान मी कोण नको, सगळे सावकार येतील माझ्या मैताला, सगळे टॉपचे सावकार येतील काही, त्यात काही इश्यूज नसेल.
नाही ते आहे, ते आहे, प्रेम तर देणार, प्रेम तर देणार.
फक्त आपल्या बांधिलकीवाल्या फॅमिलीला आहे ना जेवणासाठी एक हॉल अरेंज करावं लागेल 13व्याचं.
<laughs>
त्या तिथे ना धावपळ,
पण ते 13व्याचं ना बबलू, मैताचं चाललंय.
ते माहित दिवशी
13व्याला कशाला प्रत्येक ठीक म्हणजे नुसती गर्दी काय करायची प्रत्येक वेळी?
वडापाव आणि चहा देऊ.
अरे पाय राहू दे ना इथं, मी टच होतो, बॅकअप मस्त होतो.
एकदा आल
वडापाव आणि चहा देऊ माहिताच्या दिवशी वडापाव आणि चहा हे मेनू फिक्स करू आपण. वडापाव आणि चहा मध्ये खुश होतील सगळे.
वडापाव खाल्ला तर पादणार, मग ती गर्दी प्रत्येक काय काय पादलाय रे, अरे ते त्रास असतो. आणि पादण्याचा आहे ना काही हा त्रास लोकांना होतो. म्हणजे एखादा माणूस खूप घाण पादला ना तर चार लोक बाजूचे असतात ना, ते नर्वस होतात, यार शी माहिताला आलोय चल उगाच आलो असं होतं. तर वडापाव नको, आपण ना हेल्दी ठेवूया. मतलब कसं माहिती का, उपमा पोहे
तो ते सुजल पण तेच विचारतोय 200 रुपये देऊन. चेतन मैताचं ठीक आहे, मैताचं सोड, 12व्या आणि 13व्याला जेवणाचं काय? तिकटी ठेवू, तिकटी सुजल भाई, तिकटी ठेवू.
<laughs> अरे पण यांचं 12 13 नाही होणार.
हा का का नाबालिक आहे मग
याचं कसं 12 13? नाही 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 होऊ शकत.
हे चेतन
करते
आपल्यासारखे आपणच रे बा.
आणि आपल्यासारखं कोण बोलूच शकत नाही, कारण की आम्ही ना गाईज, आम्ही डायरेक्ट मरणाचे विचार डोक्यात ठेवून आयुष्य जगतो, कारण की आम्हाला कसलीच भीती नाही.
हे तेच बेस्ट आहे, विचार करतच जगायचं ते
आज परिस्थिती अशी आहे ना, एखाद्या फॅमिलीत, एखाद्या मैत्रीमध्ये, एखाद्या ग्रुपमध्ये, एखाद्या पार्टीत मरायचा जरी टॉपिक निघाला ना, ए नको रे असं बोलू, असे लोकांच्या रिप्लाय असतात एकमेकांना. पण आमच्यात नॉर्मल विषय असतात हे.
नॉर्मल आहे.
ज्याला मरण यायचे ते मरणार, पण आमच्या समोर मरत असेल तर आम्ही नक्कीच त्याला वाचवणार ना.
माझ्या ₹101 भेटला साठी.
पण का मरेल? एवढे चांगले सगळे मित्र एकत्र असतील, आनंदी असतील, हॅपी असतील, मस्त कॉमेडीत आयुष्य जगत असणार, फिरत असणार, लोकांसाठी धावत असणार, तर ते का मरतील?
ऐक, एक बोलतो मी खांदा द्यायला आलो सर, पण मला झेपणार नाही याचं वजन. आता कमी केलंय ना तू, याला खांदे जास्त लागतील. 8 खांदे ठेवू आपण, 8.
ऑस्ट्रेलिया से लड़की भेजूंगा चिता जलाने के लिए.
Received on PhonePe rupees.
लडकी नाही, लकडी.
<laughs>
अच्छा अच्छा, लकडी. मला लडकी काय जाळेल चेतन भाऊंना. अच्छा, लकडी लकडी ऑस्ट्रेलियाची लाकडं.
बापरे, हे ते तर किती फेमस होईल ना.
हा हा हा
हे नाही काय रे,
हे एक पोरगा बोलला, ऐक ना सिद्धी, एक पोरगा बोलला चेतन अमर आहे, मरणार नाही.
हा.
म्हणजे काय?
म्हणजे तुझं नाव अमर आहे, अमर गायकवाड. तू मरणार नाही.
नाही मला ऐकायचं, अमर आहे मरणार.
अरे अमर म्हणजे जो मरूच शकत नाही, म्हणजे मरणारच नाही.
हा सिद्धी, ए अमर म्हणजे मरणार नाही.
मरणारच नाही. हा.
पण सिद्धी खरं सांगू का, माझ्या खाण्यापिण्याने किंवा राहणीमानाने आणि किंवा माझ्या कुठल्या वाईट सवयीने ते आता लांब केलं तर मला काय असं वाटतं का मी 100च्या पण पलीकडे जगणार आहे.
नाही, एवढा नाही जगणार, 60-62 मॅक्स प्रॅक्टिकली ना.
खूप कठीण.
काही 60-62 आर्टिकल नंतर उडेल आता बार.
नंतर उडेल.
माझा बार उडेल. ही तुझी बोलायची भाषा <laughs> म्हणजे माझा वार उडवायचा आहे तुला. अरे अक्षय कुमार आज 60 वर्षाचा आहे, 1% तरी वाटतो का म्हातारा आहे?
अक्षय कुमार तेवढे पथ्य पाळतो बाबलू.
तो झोपला कधीच.
मग मी बघ ना, मी जर आता ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे सिद्धी, ही जर माझी बेसिक सुरुवात जर एवढी स्ट्रिक्ट असू शकते तर येणाऱ्या 10-15 वर्षाची सुरुवात, जो माझा स्ट्रगल तो किती अजून मी स्ट्रॉंग करेल.
अरे अरे पण आता तो उठेल, 2 तासात उठेल. 3:30ला उठतो, 4ला व्यायाम चालू.
3:30-4ला ते उठतात, आपण तेव्हा झोपतो.
हा का चॅटर्जी, तुम्ही काय चॅट करता करता त्यांना बघतात का सीसीटीव्हीतून?
अरे
आणि तो हे फोन नाही वापरत, साधा इनकमिंग आउट गोइंग बास.
चेतन भाई, वो है ना, कम से कम है ना 30 पुशअप ऐसे ही मार लेते हैं.
तो प्रत्येक भाऊ बोलतोय आधीच सांग, लीव्ह प्लॅन करायला लागेल ऑफिसमध्ये.
ये पुशअप का नहीं बोला था, पर्सनल जा रहे हैं.
हे म्हणजे यायला रेडी आहेत, ऑफिसमधनं यायला रेडी आहेत.
ए पण ए त्या आधी पण कोण बोललं ते पण भारी आहे की ऑस्ट्रेलियावरून लडकी
माहिताला किती प्रेम आहे लोकांचं.
अरे
यायला.
लाकडं लाकडं लाकडे लाकडं.
माझीच माणसं आहेत ती, माझीच माणसं आहेत, उचकोदात.
रित्वेज रित्वेज येतो.
नाही पण लाकडाच्या ऐवजी की चेतन लागणी द्यायला ऑस्ट्रेलियावरून लडकी येते, किती फेमस होईल हा.
लकडी बोलला तो लकडी, लडकी नाही ते. इथं जिवंतपणी कोण लडकी येत नाही आयुष्यात, तर मेल्यावरती कोण येणार आहे?
येईल येईल.
आई गं.
अरे वॉर्निंग येते, स्ट्रीमर स्टॉप करा टॉपिक.
सीधे व्लॉग बनवू शकतो का?
बाबलूबाई आपण फ्रँक आहेत आणि काही वॉर्निंग या टॉपिकची येत नाही, या सिरियस टॉपिकची वॉर्निंग येते, काही येणार नाही, टेन्शन नका घेऊ.
हे खरं वॉर्निंग येते.
बोल मी ये फुल माहिती टॉपिक आहे.
अरे आपल्या डीके सारख्याशी मुली त्याच्या आयुष्यात येतात.
हा हा.
डीके
अरे अब ये क्या है?
काय हे डीके काय बोलला? हे डीके हा काय बोलला?
अरे काय काय?
नाही, तू हा बोलला ना आता की बाबा तुझ्या आयुष्यात मुली येतील.
डीके हा काय बोलला?
अरे बोललो काय मरताना मुली येणार आहे.
आई ग.
मी व्लॉग करू शकतो का?
मग माहितच आहे ना.
बाबा ब्लॉग नाही अलाउड माझे.
मी ऐक ब्लॉगसाठी, ए मी तुला ब्लॉगसाठी 4 पोरं देतो, मितेश देतो, परत्या देतो आणि ओमी देतो.
एक कोणाला तरी चान्स दे ना.
ए मितेश आहे का? गेला गेला असेल. सिद्धी चल ना, बंद करू आता, माहीत झालं.
फक्त मैताच्या टायमाला चुकून ते सोलचा कुठला इव्हेंट बिव्हेंट असला तर मितेश नाही येऊ शकणार, पण बाकी दोघांना तिघांना मी ऍडजस्ट करतो.
मेन मेन मेन
यार, अरे यार.
ऐ ग.
चॅनल का नाम एक था टायगर रख देंगे. हा पासवर्ड आयडी घ्यायला लागेल लवकर त्याच्याकडनं.
दिलेलं ना मी तुला व्हॉट्सअपला.
आणि आपले ते चेतनच्या चॅनल ते जेवढे पाहिजे तेवढे व्ह्यूज नाहीत, तिथं पण कंटिन्यू माहीत फिरवत राहायचं कंटिन्यू यार.
मी तर म्हणतो काही माहीत आहे ना, मुद्दाम वाशीला न्या, कारण की तिकडून येऊन लोक गोळा करा, मुद्दाम पुण्याला न्या. काहीच माहीत आहे कमीत कमी 10 दिवस चालणार आहे. माहीत एक फ्रीज गाडीत ठेवायचा कंटेनरमध्ये, बॉडी फ्रीजमध्ये, आणि वरतून हाराबिराचा असा काचेचं आहे.
माती आणि धावा एकाच दिवशी होणार.
जोपर्यंत सगळ्या इथली माणसं येत नाही, अशी लाईन लागत नाही, तोपर्यंत माहीत कंटिन्यू फिरवायचं, एक्सप्रेस टू एक्सप्रेस.
फुल होत नाही.
आणि थोडीशी सिद्धी खर्च कर
चला बस झाला, बोर होतं आता टॉपिक, चला ना बंद करा.
का? तू इमॅजिन केलं ना?
मजा येईल, पण मजा येईल.
नाही आता बस झालं, चला.
अरे काही ह्यांनी इमॅजिन केलं ना कांद्याची पाटते, पण मीच करत नाही, मी बादशाह आहे.